नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाळ्यामध्ये ना घरामध्ये खूप कुबट असा वास येतो. त्यानंतर आपण जेव्हा बाहेर गावाला जातो किंवा गावी जातो तर घर चार पाच दिवस बंद राहतं आणि जेव्हा आपण रिटर्न येतो आणि घर उघडतो तेव्हा खूप असं कुबट वास येतो, कारण की घर बंद असतं, खिडक्या दरवाजे आपण सगळं बंद करून जातो, त्यामुळे हवा कोंडली जाते ना, हवेला बाहेर जायला मार्गच नसतो. हवा कोंडल्यामुळे ना कुबट असा वास तयार होतो. आणि पावसाळ्यामध्ये तर आपण घर किती पण स्वच्छ करा, किती पण स्वच्छता ठेवा, तरी पण वास येतो. आणि तसंच किचनच्या बेसिंगमधून पण खूप असा खराब वास येतो, कारण आपण खरकटं पाणी असतो ते तिथंच ओतत असतो. कारण आपण सिटीमध्ये राहतो, आपल्याला दुसरा ऑप्शन नसतो. आपण गावाकडे कसं खरकटं पाणी फेकू शकतो इकडे तिकडं, पण आपल्याला इथं बेसिंगमध्येच ते खरकटं पाणी ओतावं लागतं. त्यामुळं कधी कधी किचनच्या बेसिंगमधून खूप खराब असा वास येत असतो. आणि रोजच्या रोज मग आपण ती नळी रोजच्या रोज काही साफ करत नाही, आपण आठ दिवसातून वगैरे ती नळी साफ करतो. तर ना त्यासाठी आपण तर आपण काय करतो की डीमार्टमधून किंवा दुकानांमधून असे महागडे रूम फ्रेशनर आणतो. आता ह्या रूम फ्रेशनरची किंमत आहे एकशे पंच्याहत्तर रुपये आणि डीमार्टला कधी कधी ऑफरमध्ये पण लागलेले असतात, म्हणजे गेट वन बाय वन भेटतात. पण ना हे पण हे जे रूम फ्रेशनर असतात ना तर ते आपण मारतो, तर त्या एक दोन तासासाठी रूम फ्रेशनर छान असा वास घरामध्ये पसरतो. रूम फ्रेशनरचा रूम फ्रेशनर मारल्याच्या नंतर घरामध्ये छान असा वास पसरतो, छान वाटतं आपल्याला पण. पण अगदी दोन तीन तासाच्या नंतर तो वास ना निघून पण जातो, अगदी दोन तासच मिनिमम. तर काही काही रूम फ्रेशनर हे ॲटोमॅटिक पण असतात आणि बऱ्याच जणांकडे ते ॲटोमॅटिकवाले रूम फ्रेशनर आहेत पण, आणि बरेच जण हे रूम फ्रेशनर पण वापरतात. मी पण डीमार्टमधून घरात आणून ठेवलं होतं कधीतरी असं मारायला, वास वगैरे यायला लागल्यावर. पण नंतरून मला छान असा मी घरीच रूम फ्रेशनर तयार केला आणि माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना किंवा बऱ्याचशा ताईंना हा रूम फ्रेशनर माहीत पण असेल, कारण आपण ना एकमेकांकडूनच अशा छान छान गोष्टी शिकत असतो. तर बऱ्याच जणांना हे माहीत पण असेल, पण ज्यांना माहीत नसेल ना त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत आणि तुम्ही पण हा रूम फ्रेशनर घरी बनवा आणि तुम्ही याचा रिझल्ट मला नक्की कमेंटद्वारे सांगा, कारण हा मी आधी स्वतः ट्राय केलेला आहे. तर अगदी मी जो रूम फ्रेशनर बनवला त्याचा चार दिवस अगदी छान असा घरामध्ये वास राहिला आहे. तर काय करायचं आहे, तर ह्या रूम फ्रेशनर जो आपण बनवणार आहे ना तो एकदम घरगुती बनवणार आहे आणि कमी खर्चामध्ये, अगदी तीन रुपयेच खर्च येणार आहे त्या गोष्टीसाठी. तर लई तर लई दहा रुपये धरा, तीन रुपये नका, लई तर लई दहा रुपये धरा. तर दहा रुपयात आपण घरगुती रूम फ्रेशनर तयार करणार आहे आणि तो पण चार पाच दिवस घरामध्ये छान असा वास पण राहणार आहे. तर त्यासाठी ना आपल्याला घरगुतीच सामान लागणार आहे, फक्त एक दोन गोष्टी आपल्याला विकत आणाव्या लागतील. चला तर मग मी तुम्हाला सांगते की तो रूम फ्रेशनर आपण कसा बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय सामान लागणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. घरगुती रूम फ्रेशनर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे आहे कम्फर्ट. आणि कम्फर्ट हे सगळ्यांच्याच घरात असतं आणि आता पावसाळ्यामध्ये तर मला असं वाटतं की सगळ्यांच्याच घरात हे कम्फर्टची पुड्या असतील किंवा कम्फर्टच्या बॉटल पण मिळतात त्या पण असतील. आणि हे कम्फर्टची पुडी आहे फक्त तीन रुपयाला. तर कम्फर्टचे घरामध्ये खूप सारे यूज होतात. याचा व्हिडिओ मी एक मोठा बनवलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा आणि तुम्ही पण त्याचा यूज करा. घरामध्ये पहा किती छान असा वास राहतो आणि किती ठिकाणी याचा वापर होतो कम्फर्टचा. तर मी कम्फर्टचा घरामध्ये खूप म्हणजे खूप वापर करते. उन्हाळ्यात जास्त होत नाही पण पावसाळ्यामध्ये खूपच वापर होतो कम्फर्टचा. तर आज आपण ह्याच कम्फर्टचा पुडी वापरून ना रूम फ्रेशनर बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे ते कम्फर्ट. तर ही एक कम्फर्टची पुडी, त्यानंतर लागणार आहे आपल्याला कॉटन म्हणजेच कापूस, जो की तुम्ही घरचा पण कापूस वापरू शकता किंवा मग विकत आणू शकता. आणि खूप स्वस्त आहे कापूस, काही महाग पण नाही आहे जास्त, दहा रुपयाला कितीतरी कापूस येईल. तर हा आपल्याला लागणार आहे कॉटन कम्फर्ट. आणि आपल्याला असे ना मोकळे डबे लागणार आहेत. तर आता माझ्याकडं ना ही क्रीम संपली होती, तर ह्या क्रीमचा जो मोकळा झालेला डब्बा आहे ना तर हा आहे माझ्याकडं. त्यानंतर ना हा मधाचा पण डब्बा मोकळा झाला होता, तर ही काचेची बॉटल आहे मधाची, तर ही मोकळी झाली होती, तर ही पण मी वापरणार आहे. आणि हे कसं काचेतून छान पण दिसेल ट्रान्सपरंट म्हणून. तर त्याच्यानंतर तुमच्याकडं काहीच नसेल ना आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना, तर लहान मुलं जेव्हा आजारी पडतात आणि त्यांना आपण औषधाच्या बॉटल्स डॉक्टर देतात, तर लहान मुलांची जे औषध प्यायचे झाकणं असतात ना, त्या झाकणांचा सुद्धा तुम्ही इथं वापर करू शकता. म्हणजे घरात लहान मुलांच्या जी आहेत औषध प्यायची झाकणं, त्यांचा वापर पण करू शकता. आणि अशी झाकणं आपल्याकडं भरपूर असतात, प्रत्येक बॉटलसोबत झाकण येतं, त्यामुळं आपल्याकडं घरामध्ये असे खूप सारे झाकणं असतात बॉटलचे. तर हे पहा, मी हे दोन झाकणं घेतलेली आहेत, ही दोन घेतलेली आहेत आणि ही दोन घेतलेली आहे. तर आपण जो रूम फ्रेशनर बनवणार आहोत ना, तर तो तुम्ही ना टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये, तसंच किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये अगदी सगळ्या ठिकाणी ठेवू शकता. आणि हे तुम्हाला असंच ठेवून द्यायचं आहे, तर एवढा छान वास येईल ना. तर चला मग आपण आधी बनवूया, कसं बनवायचं ते पाहूया. चला, तर सगळ्यात आधी ना आपण हा जो कापूस आहे कॉटन, तर हा कापूस आहे ना असा थोडा थोडा करून याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मी ह्या दोन्ही झाकणांमध्ये असा कापूस टाकलेला आहे. तर याच्यात पण ही जी मधाची काचेची बॉटल आहे ना, याच्यात पण मी असं इथं कापूस टाकून घेतला खाली, असा असा कापूस टाकून घ्यायचा. ही क्रीमची आहे डब्बी, ही पण संपलेली आहे, याच्यात पण असा कापूस टाकून घ्यायचा. याच्यात कापूस टाकल्याच्या नंतर ह्या सगळ्यांमध्ये आपण हे कापूस टाकल्याच्या नंतर हे घ्यायचं आहे कम्फर्ट. कम्फर्टची एक पुडी घ्यायची, त्यानंतर ती अशी फोडायची आणि कम्फर्ट यामध्ये ओतायचं.
कम्फर्ट ओतलं थोडंसं, सगळ्यांमध्ये आपण थोडं थोडं कम्फर्ट ओतायचं आणि एका पुडीमध्येच भरपूर असं तयार होतं, त्याच्यामुळं असं हे कॉटनवरती ओतायचं आणि कॉटन लगेच त्याला असं शोषून घेतो, ॲब्झॉर्ब. तर कॉटन लगेच त्याला ॲब्झॉर्ब करून घेतो, कॉटनवर टाकल्यामुळे शोषून घेतो. आता आपली अजून याच्यात अर्धी शिल्लक आहे, आपली एवढीच संपली, याच्यात अजून थोडंसं कम्फर्ट शिल्लक आहे. तर आता काय करायचं, याच्यावरून परत आपल्याला असा कॉटन ठेवायचा आहे, परत याच्यावरून पण असं कॉटन ठेवायचा. नंतर ह्या बाटलीत आणखी आपण घालूया कॉटन. त्यानंतर याच्यात पण आपण वरतून असा कॉटन ठेवूया आणि जे उरलेलं कम्फर्ट आहे ते आपण ह्या सगळ्यामध्ये थोडं थोडं करून ओतून घेऊ. ह्या बाटलीत थोडंसं जास्त ओतू कारण बाटली मोठी आहे. आणि आपल्याला वायला थोडं पण नाही घालवायचं, त्यामुळं अशी पुढे थोडीशी पिळून पिळून काढायची, कारण आपल्या बायकांचा गुणधर्मच असतो तो ना, कोणती गोष्ट वायला नाही घालवायची, कोलगेट असो काय असो त्यातली सगळी वापरायची. तर हे बघा इथं थोडासा ठेवलेला आहे मी, नाही ठेवला तरी चालेल आता वरून, पण मी थोडा थोडासा नॉर्मल असं ठेवलेला आहे. तर बघा या प्रकारे असे आपले हे रूम फ्रेशनर तयार झालेले आहेत. तर आता हे आपल्याला एक बाथरूममध्ये, एक टॉयलेटमध्ये, किचनमध्ये आणि बेडरूममध्ये, हॉलमध्ये ठेवायचे. तर मी ह्याला तर तुम्हाला दाखवते किती पटकन आपण रूम फ्रेशनर बनवलेले आहेत. आणि आता हे रूम फ्रेशनर आपल्याला टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये जिथे जिथे आपल्याला असं कुबट वास येतो, खराब वास येतो, तिथे तिथे ठेवून द्यायचे आहेत. तर छान असे आपले हे तर छान असे रूम फ्रेशनर आपले तयार झालेले आहेत. आणि हे आता आपल्याला एक बेडरूममध्ये, किचनमध्ये, तसंच टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये हे ठेवून द्यायचं, असंच एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं. आणि पहा चार दिवस एकदम छान असा वास याचा येत राहतो, खूप छान असा वास येत राहतो. आणि कम्फर्टचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे. कम्फर्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये यासाठीच वापरलं जातं की कपड्यांचा कुबट वास येऊ नये, पण त्याच कम्फर्टचे आपण वेगवेगळे पण फायदे करून घेऊ शकतो. तर मी त्याच्यावरचा जो व्हिडिओ केला आहे तो नक्की पहा. आणि तर छान असं झालेलं आहे तयार. आणि ही काचेची बॉटल आहे त्याच्यामुळे छान असं दिसतंय. इकडचं मी काही काढलं नाही हे, पण हे छान दिसतंय, असं दिसायला पण छान दिसतंय काचेच्या बॉटलमध्ये असल्यामुळं असं. आणि हे असं दिसतंय औषधाची जी वरची झाकणं आहेत ना त्यामध्ये केलंय. आणि ही जी डब्बी होती क्रीम संपलेली त्याच्यात केलं आहे. तर आता मी हे सगळं ठेवून घेते एका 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 ठिकाणी. चला तर तर सगळ्यात आधी ना मी हे मेकअपच्या आरशाच्या इथं ठेवते. इथं कोपऱ्यात ठेवून द्यायचं, चार पाच दिवस याच्याकडं पाहायचंच नाही, त्याला हात पण नाही लावायचा. तर ते त्याचं काम करणार आहे, त्याच्यामुळे असं एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं सारून. आणि त्याला वरून झाकण वगैरे काही लावायचं नाही, हे असं ओपनच ठेवायचं आहे. तर मी इथं मेकअपच्या आरशापाशी ठेवलं आहे एक. नंतर मी ना हे किचन ओट्याचा हा जो कोपरा असतो ना बेसिंगच्या जवळचा, तर इथं ठेवलेला आहे. आणि ह्या कोपऱ्याचा काही जास्त वापर होत नाही, त्यामुळे इथं ठेवलेला आहे. आणि जरी पुसून वगैरे घ्यायचं असेल तर ही बाटली उचलू शकतो, परत ठेवू शकतो. तर ह्या कोपऱ्यात हे ठेवून दिलेलं आहे. तर एक जे मी झाकण आहे ना तर ते मी इथं टॉयलेटमध्ये ठेवणार आहे. तर मी इथं टॉयलेटमध्ये एक झाकण ठेवले. तर आपलं जे हात धुवायचं बेसिंग असतं इथं पण तुम्ही ठेवू शकता, किंवा मग बाथरूममध्ये पण ठेवू शकता, किंवा मग हॉलमध्ये पण. तर इथं असं ठेवायचं आणि याला काही हातच नाही लावायचा, इथं असं कोपऱ्यात ठेवून द्यायचं. आता हॉलमध्ये मी ना आमचे जे चाव्या अडकवायचं आहे ना तर त्याच्यावरती मी हे जे झाकण आहे ना ते ठेवून देणार आहे, म्हणजे हॉलमध्ये पण छान असा वास याचा येत राहील. तुम्ही गावाला गणपतीसाठी जाणार असेल आणि चार पाच दिवस घर तुमचं बंद राहणार असेल तर घरामध्ये असे छोटे छोटे रूम फ्रेशनर बनवून ठेवा आणि मग जावा. आणि आल्यावरती पहा घरामध्ये किती छान असा वास असतो, अजिबात कुबट वगैरे वास येणार नाही. तर मग मंडळी कसा वाटला तुम्हाला रूम फ्रेशनर आपला घरगुती बनवलेला? तर ना त्याच्यासाठी ना मी दोन पुड्या घेतल्या होत्या, पण एकच वापर झाला, म्हणजे दोन पुड्या पण लागत नाही कम्फर्टच्या. जर जास्त बनवायचे असेल तर मग दोन लागतील, पण मी चार बनवले आहे तर चारसाठी एक कम्फर्टची पुडी वापरली आणि ते पण मी जास्त जास्तच टाकलं, थोडंसं एकच पुडी वापरली. तर मग कसा वाटला तुम्हाला, कोणता बेस्ट रूम फ्रेशनर वाटतो ना ते तुम्ही आधी ट्राय करून पहा आणि मग मला सांगा. नंतर कधी कधी डीमार्टमधून ऑफर चालू असल्यावरती तर हे रूम फ्रेशनर घरात आणतोच, पण ना आपले पैसे वाचवण्यासाठी ना असं घरगुतीसुद्धा काहीतरी बनवलं पाहिजे. तर हा खूप छान असा रूम फ्रेशनर आहे जो तुम्ही नक्की बनवा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर यूजफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.